आता मुलांच्या लग्नाला हा प्रश्न वाढलाय की ते प्रमाण जे आहे ते खूप कमी होत आहे आणि अशा वेळेला अशा गोष्टी होणे म्हणजे P C N D T act जो आहे ना तो एकदम स्ट्रॉंगली ऍक्टिव्हेट केला पाहिजे.
हो. हो.
आणि त्यासाठी म्हणजे सेक्रेटरी आणि आमची राज्यातले सगळे लोक लेवलवरती आम्ही बैठक घेतोय आणि आमच्या राज्यात ते सगळं एकदम स्ट्रॉंग होईल.
हो. हो.
फक्त तुम्ही जे म्हणताय त्याच्यामध्ये अं, जरा कायद्यातली जी काय अजून स्ट्रॉंग व्हायला पाहिजे ती सुद्धा आपण बघू, ते करावंच लागेल, पर्याय नाही त्याला काय.
हो. तो साहेब तो केल्याशिवाय आपला साहेब आता मग आपण ताराण्याचा जिल्हा आणि मग सावित्री फुले म्हणतो आपण, मुली नाही भेटणार आपल्या साहेब.
नाही, जिल्हा तर आहेच, पण जिल्ह्याबरोबर राज्यात पण थोडंसं हे खूपच स्ट्रॉंगली करायला पाहिजे.
स्ट्रॉंग करायला पाहिजे साहेब.
त्यामुळे मी म्हणजे काल मी या सगळ्यांशी बोललो होतो, पण ते माझ्या लक्षात आलं, मी म्हटलं फक्त आपल्या पुरतंच नको, कोल्हापूर तर करायचं
सिव्हिल सर्जन नाही.
नाही नाही साहेब, महाराष्ट्रात झालं पाहिजे साहेब.
ते आपलंच आहे, पण सगळ्या राज्यात पण ही खूपच
बरोबर.
त्याचं व्हिडिओ टाकलेलं आहे.
गरजेचा विषय आहे.
तुम्ही आमचे कोल्हापूरचे आहेत, आम्ही तुम्हाला आग्रह करणार.
दुर्दैवाने काय होते बाकी सगळ्या गोष्टींमध्ये
तुम्ही आमच्या कोल्हापूरच्या हक्काचे, आम्ही तुमच्याच मागं लागणार साहेब ना आम्ही आता.
साहेबांना साहेबांनी बघितलं चार दिवसापूर्वी.
नाही नाही ते गरजेचंच आहे, त्यामुळे काय
अरे
हो साहेब,
प्रश्नच नाही, बरोबरच आहे.
जाधव कसं टाकायला व्हॉट्सअप.
त्याबरोबर जे मशीन्स आहेत ना ते बेळगावमधनं मशीन्स मिळतात असं ते मॅडम म्हणतात, इथं ॲडव्होकेट वकील आहेत त्या साहेब, त्या संदर्भात.